पुणे शहरात धक्कादायक गुन्ह्याची तक्रार समोर आली आहे. 31 वर्षीय तौफिक सलीम शेख याच्यावर महिलेचे अपहरण, अल्पवयीन मुलीचा छळ, धार्मिक दबाव आणि विश्वासाचा गैरवापर केल्याचे गंभीर आरोप एका कुटुंबाकडून करण्यात आले आहेत. तक्रारदार कुटुंबाचा हॉटेल व्यवसाय असून खानावळीत येत जात असताना आरोपीशी ओळख झाली. काही महिन्यांतच शेख यांनी कुटुंबातील महिलेला आई म्हणून संबोधत घरात वावर करू लागला. घरच्यांचा कायमचा विश्वास संपादन केला. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार याच महिलेला फसवून घराबाहेर नेण्यात आले असून ती अद्याप परत आलेली नाही. कुटुंबाने अनेक वेळा पोलिसांकडे तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला, परंतु तक्रार स्वीकारण्यास पोलिसांनी टाळाटाळ केल्याचा आरोपही कुटुंबाने केला आहे. यानंतर कुटुंबाचा संपर्क महामंडलेश्वर वैष्णव किन्नर आखाडा प्रमुख आराधना सखी यांच्याशी झाला. त्यांनी कार्यकर्त्यांसह पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आरोपींविरुद्ध तात्काळ गुन्हा नोंदविण्याची मागणी केली. आरोपीवर अल्पवयीन मुलीविषयी पुढील आरोप करण्यात आले आहेत. पाठीवर व मांडीवर हात फिरवणे, मांडीवर बसवणे, गालावर चुंबन घेणे, धर्मांतरासाठी प्रवृत्त करणे व इस्लाम श्रेष्ठ असल्याचा प्रचार प्रसार करणे. तसेच कुटुंबाने असा दावा देखील केला आहे की होम हवन चालू असताना 786 अशी चिन्हे लिहून त्याचा उच्चार करण्यास भाग पाडल्याने धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. पीडित कुटुंब आणि उपस्थित कार्यकर्त्यांनी स्पष्ट मागणी केली आहे की भारतीय न्याय संहितेच्या कलम 74 आणि 299 तसेच पॉस्को अंतर्गत गुन्हा नोंदवून आरोपींवर तातडीने कारवाई करावी. या प्रकरणाच्या पुढील घडामोडींवर सर्वांचे लक्ष लागले आहे. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
आज आम्ही सगळे सिंहगड अभिरुची पोलीस स्टेशनला आलेलो आहे. येण्याचं कारण ही मुलगी, ह्या मुलीचं वय फक्त 12 वर्षाची आहे, 12ही पूर्ण नाहीये. हिच्या फॅमिलीला हिचे वडील, हिचे पप्पा, आई आणि भाऊ आणि बहीण यांचं हॉटेल होतं. त्या हॉटेलमध्ये काही जिहादी विचाराचा माणूस यांच्या हॉटेलमध्ये जेवायला यायचा तर मेसवरती, तर यांच्या आईला आणि पप्पांना यांनी आई आणि वडील हे बोलून त्यांनी त्यांचं मन जिंकलं. मन जिंकल्यानंतरून ह्याच्या मम्मी पप्पांनी त्याला घरी आणलं. घरी आणल्यानंतरून ह्यांनी त्यांना वारंवार या जिहादी विचाराचा ह्या मुलांनी त्यांना मस्जिदमध्ये नेलं. मस्जिदमध्ये नेल्यानंतरून त्या जिहादीनी त्यांना कुराण दिलं वाचायला. कुराण ह्यांना वारंवार ह्यांचा धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला. हिंदू धर्माचा विरोधात ह्यांना बोलायला शिकवलं. अल्लाह एक आहे, मोहम्मद उसका पैगंबर आहे. ह्यांच्या सगळ्या घरच्यांना त्यांनी वारंवार हे बोला की अल्लापेक्षा मोठं कोण नाहीये, की असं ह्यांना सांगायला लावलं. आणि जर घरात जर कोण नसलं तो ह्या मुलीसोबत अश्लील चाळ्या करायचा. तू मला अशी, मला 13 वर्षाची मुलगी आहे, त्याच्या वय 33 वर्षाचा मुलगा आहे तो जिहादी. हिला म्हणतोय की तुझ्यासारखी मला बायको पाहिजे होती, हिच्या अश्लील चाळ्या करतोय. उद्या जर एखादा जर बलात्कार झालाच असता तर आम्ही वेळेत सकल हिंदू समाजाने जर ह्याच्यात लक्ष जर नसतं घातलं असतं तर आज आम्ही इकडे सगळे जमलेलो आहे. तुम्ही स्वतः ह्या मुलीच्या तोंडात नाही का बोल, काय काय केलं सगळं सांग.
त्यांनी मला मागं हात लावलं, त्याच्या छातीला हात लावलं, काय घातलं तू काय नाही विचारायचा. आणि खूप काय काय त्यांनी मला असं म्हणजे एकटा असती ना मी घरी तेव्हा तो माझ्याजवळ येऊन बसायचा आणि म्हणायचं तुझ्यासारखी बायको भेटली असली तर मी खुशच झालो असतो.
अजून काय बोलायला लावायचं सारखं?
अजून अल्लाह एक के मोहम्मद उसका पैगंबर आहे असं खूप मुसलमानांचं सांगायचं आणि मुसलमानच चांगले आहेत असं सांगायचं.
ताई, तू याचा विरोध कधी केला नाही?
सांगताच आलं नाही ना.
मस्जिदीमध्ये काय काय प्रकार होतो?
म्हणजे असं आम्हाला खेड शिवापूरचं जे आहे ना तिथं आम्हाला नेत होता तो आणि पप्पांना कर्वेनगर तिकडं कुठेतरी आहे ना तिथं न्यायचा. तर तसंच असं नेता नेता त्यांनी असंच हे सर्व हे केलं आणि नंतर माझ्यासोबत अशी घाण व्यवहार केले.
म्हणून अभिरुची पोलीस स्टेशननी हा बलात् POCSO अंतर्गत आणि धर्मांतरच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा आम्ही पोलीस स्टेशनकडे मागणी करतोय. नाहीतर अन्यथा आम्ही सकल हिंदू समाज 2 दिवसात जर पोलीस प्रशासनाने जर या जिहादीला जर अटक जर नाही केलं, आम्ही सकल हिंदू समाज या रोडवर उतरू. आम्ही आमचा निश्चय दिवसाचा अल्टिमेटम तुमच्या पाशी आहे. जर या जिहादीला जर तुम्ही अटक जर नाही केलं, मग ह्याच्या पुढं 2 दिवसामध्ये जे होईल ह्याला सगळ्या गोष्टीला जिम्मेदार पोलीस प्रशासन असणार.
करण्याच्या घटना बऱ्याच वाढलेल्या आहे. 2-3 महिन्यापूर्वी वारजात अशाच प्रकारची घटना झाली होती. आज सिंहगड कॉलेजच्या येथे ही जी छोटी मुलगी आहे तिच्या आईबरोबर आई आई असं बोलून तिच्याशी दोस्ती वाढवली, तिच्या घरी ये जा वाढवली आणि आज त्या बाईला घेऊन तो गेलेला आहे. आणि ह्या ताईंनी आता सांगितल्याप्रमाणे तिला अश्लील चाळे तो करत होता असं तिच्या बोलण्यात आलेलं आहे. तिच्या वडिलांना आणि तिच्या भावालाही त्यांनी ढोस दिलेला आहे की तुम्हाला मारून टाकू, मारू. अशी प्रवृत्ती पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढतीये. कोणाला जर असं वाटत असेल कुठला पक्ष आमच्या बाजूला आहे, कुठली संघटना आमच्या बाजूला आहे, हा विचार न करता जशाच तसं उत्तर देण्याचा हिंदू समाज सक्षम आहे. पण पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की त्वरित या प्रकरणामध्ये लक्ष घालावं, त्या व्यक्तीला पहिला अटक करावी आणि त्याला योग्य ते शिक्षा द्यावी. अन्यथा हिंदू समाज जर रस्त्यावर उतरला तर शिक्षा देण्यासाठी सक्षम आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आता झालेला प्रकार या मुलीने साहेबांना सांगितलेला आहे, पोलीस प्रशासनानं सांगितलं की आम्ही त्वरित त्याच्यावर FIR दाखल करून घेतो आणि कारवाई करतो. पण आता दिदी म्हणल्या त्याप्रमाणे की लवकरात लवकर कारवाई तर झालीच पाहिजे, पण या अशा नराधमांना वचक बसला पाहिजे. विषय असा आहे की लहान लहान मुलींना फसवणं, त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करणं, कडक शिक्षा द्या. प्रशासनानं देऊ शकत नसेल तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही आमच्या पद्धतीत त्याला शासन करू.
आता.